नाही नाही बेटा, अंडा. काय बनवलं पूजा नाश्त्याला?
बुर्जी, ब्रेड, बॉइल्ड एग. इथे दुपारची जेवणाची खिचडी तयार आहे, पापड तयार आहे. उद्याच्या जेवणासाठी इथे कडधान्य भिजत घातले.
उद्याच्या
हा.
फ्युचर मध्ये राहायला लागले रे तू तर.
मग काय करणार, सकाळपासून करू काय मी? हे सगळं केलं तुझं, ते कपाट कपाट दाखवते ये.
आणि माझं ते कप्पे काढून टाकले.
हे काय?
अच्छा, फोल्ड करून ठेवले. मी बोलतो ते खाली ठेव एकावर एक आणि Bhavyचे खेळ टॉईस ठेव त्याच्यात.
गप. पण आता याच्यामध्ये हे सगळे इस्त्रीचे आहेत. चपातीचं पीठ आणायला सांगते किती दिवस.
नाश्ता तर रेडी आहे फ्रेंड्स, पण मी बघतोय तर काय नेटफ्लिक्स वरती आलाय मूवी मलिना. थोडासा लव्ह स्टोरी आणि थोडा अडल्टरियस मूवी, बट मला हा बघायचा होता. एवढंच की हा इटली इटालियनमध्ये आहे, हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये नाही आहे, पण बघू आपण. Bread butter, boiled eggs, bread butter. तर पूजाने फ्रेंड्स मूवी बदलून टाकलाय. जाऊ दे, आपण तो लॅपटॉपवर किंवा फोनमध्ये बघू नंतर आरामात, कारण की त्याची स्टोरी पण थोडीशी आहे. मी म्हटलं जसं ॲडल्टरियस, ती बाई असते, एक वुमन, एक एक लेडी असते, तिचे हस्बंड आर्मीमध्ये असतात इटलीच्याच. तर ते खूप लॉंग पिरियडसाठी घरी येतच नाही. लोकांना वाटतं की they had lost हिम, पण त्यामुळे कसं ती एकटी राहत असते आणि ती दिसायला जरा छान असते. खूप सारे लोक तिला म्हणजे लाईन मारायला येतात, पाठी पाठी लागतात तिच्या, ती कामाला वगैरे जात असते. तर तर एक लहान पोरगा तिच्या प्रेमात पडतो आणि असा प्रेमात पडतो की खूप मनापासून तिच्यावरती प्रेम करायला लागतो, तिला बघ बघून बघूनच. मग तो कसं तिच्यापर्यंत पोहोचतो, तिच्याशी बोलतो, मग त्याला समजून येतं की लोक तिच्यावरती कशी कशी वाईट नजर ठेवतात, ते काय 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 काय. मग ती स्टोरी पुढे काय काय आहे ते मला बघायचे. ओके पूजा?
साडेआठ वाजता सगळं फ्रेश झालं. तेव्हापासून उठून मी विचार करते जेवण काय बनवू.
हा नवीन घेतो ना जोडवे मम्माला. हम्म. तर फ्रेंड्स, बुग्गूनी माझ्या बाजूला बसून जस्ट एक थोडंसं गाणं ऐकलं, मी कमी आवाजात ठेवलेलं. नवीन नवीन गाणं आलंय ते, म्हणजे आशिकी थ्री येतं त्याला. तर आपण ना जस्ट एक चेक करू. तिला म्हटलं हेडफोनची नको तिला सवय लागायला आत्ता, म्हणजे नाही बरोबर नाहीये, त्यामुळे म्हटलं आपण टी व्हीवरती लावूया ते. ओके, तर मी जस्ट ट्राय केलं हे बघा की टी व्हीवरती आपण माईकवरती मी बोलतो तर ते बरोबर त्याच्यामध्ये येत आहे की नाही ते. ओके, जस्ट एक ट्राय ट्राय करू. तू मेरी जिंदगी है. आलं आलं आलं, बरोबर आलं. नवीन वाला ऐकूया, नंतर मग जुनं वाला पण ऐकूया. ओके बेटा, आता हेडफोन काढ, ते टीव्हीला कनेक्ट नाहीये, ते कशाला तरी कनेक्ट असल्यावरतीच ऐकू येतं. थांब ना बेटा, तू पहिले तू गाणं बोल, मग तू पण फ्रेंड्सला गाणं बोलून दाखव. बोल. नाही बोल ना, मी गाणं बंद करू? बोलून दाखव फ्रेंड्स. Bhaavya पण गाणं बोलते. बोल बेटा, बोल, माझ्यासोबत बोल. तू बेटा बेबीश पडतो ना बेटा गाडीवरून, मग त्याला ठेवून दे घरी. तो झोपतोय, त्याला झोक्यामध्ये झोपव, पण आल्यावरती त्याला जागव, ठीक आहे? आता त्याला झोपव आणि पटपन बाय बाय कर. त्याला घाबरव म्हणजे तो आपल्या पाठी लागणार नाही. हा स्कूटी तर आपली एकदमच पॅक झाली पाठी. इव्हनिंग टाइम फ्रेंड्स, आणि आपण निघालो बँड्राला. कोण कोण चाललंय? मी, बोजू आणि
काय काम आहे?
आहे म्हणजे असंच पप्पांना भेटायला चाललोय आणि दुसरं पण एक दोन छोटे मोठे काम आहेत. एक्सपेक्टेड आहे की आपल्याला सिग्नल, आपल्याला ट्रॅफिक खूप लागणार आहे, म्हणून आपण शॉर्टकट वॉटकट काढायचं, बघू कसं पोहोचायचं पटपट.
बघू चल.
उतरा. ते झोपली,
हम्म, पकड बॉटल, पकड बॉटल पकडली.
झोपायचं बेटा, तिला पकड पूजा. मी आलो स्कूटी पार्क करायची जागा शोधून.
इथे इथे इथे.
ओके, पोहोचलो होतो आपण सेलिब्रेशन हॉटेलच्या इथे. आता after a long time Celebration hotel. बेटा आता प्लीज चढायला नको, तुम्ही खूप वेळ लावाल.
हा इकडे इकडे.
Full empty.
Coffee जास्त
Thank you.
म्हटलं यार दे यार, यार येणार म्हटलं दे.
<laughs>
मला कंटाळा आलाय ते आवरून आवरून.
अरे जाऊ दे, ते असंच ठेवून द्यायचं, काढायचं नाही ते.
काढायचं ना,
ती हा घरी गेल्या गेल्या ती ओपन करणार आहे ते.
ओपन करणार. तिला तर कळतं सीझर कापायचं.
हा म्हणून मला काय पैसे
बाबांनी घेतलेला तो चहाचा सेट तो मुगुडीने इथेच
धर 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 धर.
thank you.
खोलून पण टाकलाय आणि इथून त्याचा वापर पण चालू केलाय.
अरे पाय घाल.
तेव्हा साखर पण टाकली, चमचा चमचा कुठे गेला? चमचा पण.
ते नेण्याचं ना लायक नाही.
मी आता संजयकडे
हा
हे कुठे नेण्याचं लायक नाही.
पोहोचतोय मी पण. ये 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 ये
सगळीकडे साखर आहे, साखर साखर साखर, सगळं पसरवून टाकलं.
धर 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 धर. पाय उचल.
बाळा, तू घरी जाणार आहेस का?
आणि तुला ओलदा पण
नाही,
घरी जाणार आहेस?
तर तेच पाणी भरायला पळतो ना.
पुन्हा पळायला लागेल आम्हाला.
हा हा हा
आणि मी लगेच निघतो आता पाणी भरायला जायचं. ते घेतलं का खेळण्याशी?
काय
ते सांडणार तिला उचलून घ्यायचं ना.
अच्छा, ही बॉटल राहिलेली.
चल, चल,
लकीली बुगीची बॉटल राहिलेली ती वेळेतच लक्षात आणून दिली, नाहीतर घरी जाईपर्यंत ती चढली असती थोडीशी. हो, समोरचं पूर्ण इकडचं खाली झालंय, नंतर फुल भरलेली पूर्ण इथून अशी जागा होती, पूर्ण गव्हर्नमेंट कॉलनी.
ते उद्यासाठी आहे.
हा हा हा
हॅलो बाबू घरी येतोय.
पप्पा ऍक्च्युली त्यांच्या फ्रेंड सोबत बाहेर थोड्या वेळ जाणार आहेत कामासाठी. तर आपण मम्मीला एक फुलं वगैरे देऊन टाकू जे पप्पांनी घेतलेत हे उद्याच्या पाडव्यासाठी.
चल हर्ष, आपण जाऊ.
<laughs>
चल हर्ष, तिच्या पुढे चल, तिच्या पुढे चल.
अरे तिला अच्छा, तर मम्मा आणि मी अशा स्कूटीवर चाललोय आणि बुकू बघा टाटा बुज्जी. चल चल चल, उद्या तिला घे, नाही तर ती उगाच टाइम स्लो करून टाकेल एकदम. नाही, तिला कसला राग येणार आहे.
राग आला, आलाय राग तिचं, बघ ना तोंड.
राग आलाय? हा. चला चला बसा इथे, चला जा तुम्ही घरी जा.
ओके.
तेव्हा इथे आपण याच्यावर पाणीपुरी खात होतो.
अरे हा, आपला भैया फिक्स होता दर संध्याकाळी पाणीपुरी.
हा, प्रेग्नेंट होते तेव्हा चल लवकर, दरवाजा लॉक कर, जा लवकर.
हा. मी नको येऊ.
ही पिशवी दे, ही पिशवी हार द्यायचा ते तिच्याकडे. फक्त एक पकड ना व्हाईट वाले. हे घे, हे आजीला द्या. चल लवकर, हा चल लवकर जाऊन. हात नको लावा.
अरे पूजा तू तर हे यार.
मी तुमच्या तो स्टेशनलाच आहे.
अरे बाप्पा, अरे तुम्ही पहिल्या पुढे कसे आलात पण?
गेला.
चल आजू ना करायचं.
खाली कर, खाली कर, खाली कर,
चल आता मी घालते, थांब थांब, मी घालते, मी
<laughs>
खाली कर, खाली करते.
घालते, मी थांबू.
अरे ते हे खाली कर बुब्बू.
अरे था- अरे थांब. झालं तू कितीतरी हुशार झालं बाप्पा. चल पप्पा द्या एक, पप्पा द्या पप्पा. तुझी पप्पा, माझी पप्पा कोण घेणार? माझी पप्पा. हं? तू जेवणार ना? तू खाणार ना फिशू? तुला फिशू केलंय. हा.
कुठे गेलाय आता? निघतो मम्मी.
अरे पण तिला पाडव्याचे हे घेऊ दे ना बाबा.
नको मम्मी, मम्मी काहीच नको.
बाळा, अरे फ्रॉक.
काय रे पूजा,
हा हा ठीक आहे, ठीक आहे. मी येते तिकडे. चवळीची बघ, चवळीची मोठ्या पानांची नको, छोट्या पानांची बघ. हा
काय कोणत्या गोष्टीचा राग?
हा हे बघ, गोड गोड पप्पा.
हम्म.
हॅपी गुढी पाडवा. तू कशी करणार? हा, मला नको, तुला तुला.
चल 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 मम्मी, मी उद्या प- परवा येईल.
अरे ती गोड गोड अशी गो माळ असते ना साखरेची, ती घेणार होते.
टाइम झाला ना मम्मी म्हणून.
हॅपी गुढी पाडवा बेटा. टेक केअर बेटा.
तू पण मम्मी, बाय.
आणि गाडी.
हो या. मी ते मेसेज संपतच नाही निघेपर्यंत. शिट. जास्त घाई ह्याच्यासाठी चालले आपले because आठ वाजलेत फ्रेंड्स प्रॉपर आणि आपल्याला अर्ध्या तासात पोचायचं आहे घरी. आणि आता आता काही पाडव्याचं थोडंफार शॉपिंग पण करायचं आहे ना.
आता मी सांगितलंय सगळं घ्यायला, फक्त तिच्याकडून कलेक्ट करायचंय.
ओके, मयाला बसली?
मग जाईपर्यंत बंद होईल ना, मग काहीच भेटणार नाही.
बरं बसली का?
नाही बसली. हा चल बसली.
बसली, जाऊया बेटा.
हा आता वेळ नाही.
कुठं जायचं बेटा?
नाही नाही आता वेळ नाही बुग्गू, आता घरी जायचं आपण.
बेटा नंतरच आपण गार्डन मध्ये जायला.
जाऊ कधी.
बिल्डिंग मध्ये पोहोचलो फ्रेंड्स आपण, पण आता पाणी सोडायला जसं की अर्धा तास अजून आहे, तर जाऊन येऊया ना मार्केटमध्येच.
हा चल.
मार्केटमध्ये जाऊ आणि जे काय ते अर्धा तासात पटपट घेऊन येऊ. ठीक आहे,
अर्ध्या तासात नाही, फक्त पीठच घ्यायचं, बाकी सगळं मयाने घेतलं.
ओके निघूया. आरामात आरामात आरामात, धडपडी. त्या दिवशी आपण जी साडी शिवायला टाकली होती फ्रेंड्स, ती पूजा आता रिटर्न घ्यायला आली आहे.
आणि ऐक ना, त्या पिंक वाल्याचं मला पाठवलंय.
ते बोटनेकचं. हा ते वाला नाही, ते नॉर्मल मध्ये मटका गळा वगैरे असंच येऊ शकतं त्याला.
अरे यार तो ग शी बाबा,
ते पे- हे आहे त्याचं. अगं इथंच आहे तुला.
त्याला दोरा लावला.
ती कुठं गेली तिथं कोपऱ्यात?
हा दोरा लावला उतरलं मग काय
बटूक बाहेर आहे, बटूक.
ते तुझा फोन वाजतो, माझाच वाजतोय.
पूजा तिला बाहेर बोलव.
ए बुग्गू इकडे.
काय करते? सॉरी, मटका गळा वगैरे असं घ्यायचं ते.
पण मग पाठवून होईल का तसं? तुला माहिती ना मला एक तसं डीप लागतं.
ते कट करूनच करणार.
करशील?
बघो ग्रीस हाताला लागला. चल तुला आता फटके पडणार आहे. तू हात दाखव, हाताला ग्रीस लागलं का दाखव. तो हात दाखव. हे बघ लागलं ग्रीस, लागलं. देव फटके तर देव तुला.
एक एक पिस्ता कलरचा, रेड कलरचा आणि आता ह्या साईडचा तीन
हे घे.
मग तो जो पिस्ता कलर आहे ना, तो मंडेला होईल.
तीन ब्लाऊज फक्त बाकी.
झालं, निघायचं.
हा
तिला आवाज, तिला चल माझं ते ऐकत नाही. ते रील घेतले पूजा तिने हातात.
हे बुग्गू बाई. हा थांब एक मिनिट.
तिच्या हाताला सगळं ग्रीस लागलंय बघ, तिने ते पाडलं ते शटरचं.
ग्रीस नाही लागलाय रे.
ग्रीस लागलंय ते शटर चालू बंद करतात ना, ते तिने पाडलं डायरेक्ट खाली.
कुठे आहे रील? ग्रीस लागलाय ब्लॅक तर कुठे काय लागलं नाहीये.
हो आहे ना, पण आता लाईटी दिसत नाही. आता कुठे जायचं?
ते पहिले चक्कीकडे चल, नंतर
ए डान्स केली बेटा.
माझ्याकडे नाही, वरती वरती.
अरे वा, ए डान्स कर. अरे वा.
अरे वा बघू, तू पण रेकॉर्ड करते.
काय अच्छा.
हॅलो.
<laughs> दीदीचं नाव Namrata.
Namrata.
Nice to meet you Namrata. चला पीठ पण घेऊन झालं.
जाऊ, जाऊ.
आता तुम्हाला उतरावं लागेल, आता समोर पीठ ठेवायचंय.
आता आमची गाडी आहे, चला उतरा. आमची गाडी मी घेऊन जातो. चला उतरा. चला चला उतरा. चला उतरा.
उचलते बेटा, पटूक उतर, आपल्याला पीठ ठेवायचं पुढे. <laughs>
चला मी घेऊन जातो, चला.
नाही घेऊन जात आहे. ठेव.
चला तुम्ही जावा, तुम्ही घेऊन जातो, चला.
देऊन टाकू बाबाला गाडी, देऊ?
उघड आहे, उघड.
घेऊ चल.
अरे नाही घेऊन जात आहे बुग्गू.
बाय.
हा चल, माझ्याकडे चला.
हा बाय कर बाबांना, बाय.
बाय कर, बाय.
लवकर ये.
हा लगेच.
आता मम्मा गेली माऊकडून फुलांची वगैरे जे पण आहे ते सगळं पिशव्या घेऊन यायला. ओके, तू पुढे येऊन बसते बेटा. अरे नको घाबरू रे, अरे मी पाठून पकडले रे बेटा. आहे बघ, या हाताने पकडले. आता तू काउंटिंग कर, मम्मा येईपर्यंत काउंट कर. One two three three four five six seven eight nine ten. मम्माला आवाज दे लवकर, लवकर ये बोल. अरे मम्मा, अजून काय बाकी आहे?
नाही.
मग आता घरी?
हो.
अरे कुठं गोलचक्रा मारते पूजा, सगळंच तिथं लटकवलं, गाडी चालवत पग पडलं बघ.
बाप रे.
सगळं पुढं कसं लटकवणार रे? डिकीत ठेवा, थांब जरा.
डिकीत जागा जाऊ दे, मी पकडते हातात.
कर.
चल.
कसं पूजा ऍडजस्ट करणार?
हा चल.
थोडंफार पण जे पण सामान बाकी आहे, पूजाला म्हटलं आता आता आपण आताच घेऊन टाकू, नंतर ऑनलाईन ऑर्डर करत बसावं लागणार, त्यात एक्स्ट्रा पे करा. त्यापेक्षा चाललोच मार्केटमधून तर ठीक आहे. पाण्याचं काय थोडं पुढे पाठी होईल. Because बघा प्रॉपर नऊ वाजलेत आणि आता पाणी आलं असणार घरी. ते बघा ती बघा बेबी समोरचा वेफर खातो, त्याच्याकडे बघत बसले. ए हावली इकडे.
ए चल चल.
नॉनस्टॉप घरी डायरेक्ट पटकन. बसले का? हो बघितलं मी. बसली का?
हा बसली.
घरी पोचल्या पोचल्या बुगोला तिचं खेळणं खोलून दिलंय बाबांनी दिलेला. पाणी पण पूजानी भरायला लावून टाकलंय. आता काय बाकी आहे दुसरं? बस पाणीच भरायचं ना.
हा हा पा पियाचं पाणी भरायचं ना, पियाचं पाणी नाहीये.
I P L match काय पण चहा हवं तर सांगा, Bhaavya चहा बनवते. बेटा मला ब्लॅक टी बनव, साखर टाकू नको, ओके? नाही तर ब्लॅक कॉफी बनव मला. किती कप बनवशील? थ्री नको, एकच कप बनव, ओके? आणि कॉफी बनवणार असेल तर ते साखर नको टाकू. ब्लॅक टी बनवणार असेल तर त्यामध्ये लिंबू टाकून दे, ओके? लेमन टी दे, चालेल? किती रुपये होतील? झिरो. अरे बनलं पण, वाव.
अरे त्याचे कपडे काढ ना.
हो, किती रुपये झाले याचे? Three rupees. ठीक आहे, देतो मम्मा, ठीक आहे. नंतर दिल्यावर चालेल? ठीक आहे, thank you. मम्मासाठी विचार, मम्माला काय पाहिजे.
नको आहे मला चहा, नको मला चहा, प्लीज नको मला, नको मला, नको मला,
की आता प्यावाच लागेल,
नाही मला पियाची आहे, नको मला, नाही पियाचंय, नाही पियाचंय, पण तर नाही पियाचंय.
घ्यावाच लागेल आता.
का पिऊ मी? मला नाही पियाचंय. पडला पत फुसतो पहिला आधी.
का सांडला तुझ्या? कोण पुसणार आहे?
Bhaavya
Thank you बेटा.
ए इकडे कुकू.
काय चहा बनवलाय मस्तपैकी. हे घे बेटा, तुझा चहा घे.
अरे टॉवेल पुसला होता का टॉवेलने? थांब इकडे इकडे
हे घे बेटा, चहा छान झाला होता.
कोणतं लाव. काय यार
अरे आशिकी थ्री सॉन्ग जे मी ऐकत बसलो ना बहीण दुपारपासून, Bhaavyaला पण तेच आवड आहे, म्हणजे तेच गाणं आवडायचं आणि तिला तेच सारखं लावायला सांगते टीव्हीवर. आणि माझ्या पण तोंडात तेच गाणं येतात ते सारखे. आता ते अरिजित सिंगचं पण एक बघितलं मी, I don't know ते त्याच गा त्याच मूवीचं आहे की नाही. अब तेरे बिन जी लेंगे हम, तेरे जिंदगी का पी लेंगे हम.
मीरा, तुला पण सांगते मी आताच लादी, मी आताच सांगते, आता सांगते मी तुला की लादी मी आता पुसलीये.
वा वा वा, इर्शाद. <laughs> Good job, well done. काय करू, काय करू शकतो आपण, समजून घेऊ शकतो. ओके,
समजून घेऊ शकतो ना, तुला समजलं पाहिजे की ही खेळणी.
मी प्रे मी तुला प्रेस करतोय, तर तारीफ करतोय तुला चांगलं. तेव्हा ते गाणं लागलं, आता शांत राहूया आपण. आवरून ठेव सगळं.
बुगूला आपण काय काढून देतो बेटा? काय तुला काय हवं याच्यातून? गिटार इकडे. मी याच्यावरती एक गाणं प्रॅक्टिस करत होतो, तर बुगूला पण ते गिटार पाहिजे, तर तिला तिथं देऊन टाकले, म्हणजे मला डिस्टर्बन्स नको.
ते ठेवलं.
वाजव गाणं, बोल बोल. काय काय टीव्हीवर कशाला लावायचे जर आपणच बोलणार आहे तर? ऐक ना बेटा, जर आपणच बोलणार तर टीव्हीवर कशाला लावायचंय? मी गाणं बोलू, तू वाजवशील?
ए पहिलं ठेव वर, पहिलं वर ठेवते.
अरे ठेवतो. माइंड डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी किंवा थोडंसं विचलित करण्यासाठी रिक्वायरमेंट आहे कुणाला तर मला प्लीज कळवा कमेंटमध्ये. माझ्याकडे एक माणूस आहे जो तुम्हाला मदत करेल कुणाचंही मन विचलित किंवा
माझ्या हातात ना काय आहे तुला पण माहिती आहे. मग तुला केवढा लॉस होईल ना तेवढं लक्षात ठेव. मग तू
ह्याचं आपण गाणं बनवू शकतो, ह्याचं आपण गाणं बनवू शकतो. ते वाजव आणि ते वाजवता वाजवता बोल, थोडं एंटरटेनमेंट होईल.
ठेव वर.
बरं हे वाजवणं ठीक आहे, हे काय? टाइम फॉर डिनर, ज्यात मस्तपैकी मसाले भात दुपारी बनवलेला आणि पापड आणि लाल चटणी.
हा याच्यात ठेव, ताटात ठेव.
ओके बस बस बेटा, जेवून घे. ओके, तुला टडी नंतर देऊया आपण. ओके,
सोड बघू, साईड लाव ना सुरीपासून.
केक कापल्यासारखं वाटत नाही.
नाही.
त्यासोबतच टेक it आपण केकच कापलाय आणि त्यासोबतच रुपाली ताई तुम्हाला हॅपीएस्ट बर्थडे.
हा ऍक्च्युली शुभम, हा शुभम म्हणून त्यांची एक कमेंट होती, त्यांच्या फ्रेंडचा बर्थडे आहे तीस मार्चला, मीन्स उद्या. अं, रुपाली नावकर. सो रुपाली, तुला आमच्या तिघांकडून हॅपीएस्ट बर्थडे. तुला गॉड ब्लेस you. मस्त छान तुझा बर्थडे एन्जॉय कर. आणि Bhaavyaने सुद्धा तुला विश केलाय.
एन्जॉय your day Rupali ताई, please have a blast and have a prosperous life ahead. आणि येस, आता आपण फ्रेंड्स तयारी करतो झोपायची. त्याच्या अगोदर पूजाला फ्रुट्स खायची सवय आहे हमेशा रात्री, ते ती खाणार. आणि मी ठरवले की हे कापून झाल्याच्या खाऊन झाल्याच्या नंतरच मी बिछाना टाकणार, कारण की बिछाना टाकला आणि हे केलं की बुग्गू मग हे एक एक फ्रुट्स खात मग बिछाना देते आणि मग ते खराब करून टाकते ना बेटा.
हा मग तोपर्यंत तोपर्यंत तुझ्याकडे काम आहे कचरा फेकायचं.
काय हा, तर चला आपण कचरा फेकून पहिला खाली जाऊन.
काय चालू असते?
काय ते फेस क्रीम आहे ते? काय आहे ते? कलिंगड तोंडाला लावतात तेव्हा चांगलं आहे बेटा, ते फ्रूट आहे. बट आता रात्री असं केलं मुंग्या सगळ्या तोंडावर येऊन बसतील. हा <laughs> मग रडत बसशील.
नवीन चाकू घेऊया का बोलत होतो समजलं?
का?
ह्याच्यासाठीच.
का?
हे किती मुश्किल आहे हे कापायला.
असं काय नाही ते मुश्किल.
मग हे काय हाताने कलिंगड कोण कापतं का?
मला या चाकूची सवय आहे हर्ष.
हा मग मम्माला सांग व्यवस्थित कापायला.
जसं की समज तुला आयफोन आयफोन सोडून दुसरा कोणता मोबाईल दिला ब्लॉक करायला तर तू करणार का? नाही ना, तुला सवय झाली ना आयफोनची.
करणार.
तसंच आहे ते.
समजून घेऊ शकतो आणि काय. <laughs>
पर मैं तो सवा चार बजे उठकर यूनिफॉर्म पहले पहले ही दही जमा दिया था, इसलिए काली चाय पिलाई। मुझे
फ्रेंड, Bhaavya तुम्हाला कंप्लेंट करते की हर्ष ते खात नाहीये.
और कुछ नहीं चाहिए।
Thank you बेटा. फ्रेंड्स, मी चटई टाकतोय अंथरूणसाठी आणि एक ब्ल्यू वाली चटई आपली गायब झाली. कुठं गेली? Bhaavya पण दिसत नाहीये.
चटई घेऊन काय करते? चटई घेऊन काय करते बघू?
बेटा, अंथरूण टाकायचंय, दे लवकर.
अरे ते अंथरूण घालायचंय.
मी आता कचरा टाकून दिलाय आणि जस्ट थोडंसं वॉक करायला आलोय. तुम्ही इतका वेळ दिलात आज आपला ब्लॉग पाहण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉग मध्ये परत. Thank you so much for watching. Take care, bye bye. ते सगळं ते सगळं बरोबर आहे.
बाय सर्वांना आमच्या फॅमिलीकडून happy Gudi Padwa.
Happiest Gudi Padwa friends, to you, your friends, family, everyone. अरे होते का आज?
साडी नेसायला वेळ लागतो, हर्षला समजत नाही ना. हा इकडे आता
दाखव बेटे तो. Okay madam.
थांब, असं घे, असं घे, हा पकड इथे, बस खाली बस. अरे.
अरे साडी घालून कसं बसणार?